कोंबडीचा ना, मग तेव्हाच त्याला चरबी असणार.
सोन्याची कशाला?
मला नको, ताईला देईन, तू खा.
घ्या घ्या, आपणच खाऊ, मम्मी नाही खाणार.
नको करू.
हे मानेच आहे का वहिनी? मानेच आहे का?
या.
हे मानेच आहे.
जस.
चांगलं लागतं, मी पहिल्यांदाच खाते.
भाजलं चांगलं लागतं.
आम्ही हे गावच्या गावठी कोंबड्याचं चिकन बनवतानाचा व्हिडिओ काढेन.
हा आता हा बघा.
बदला घेतला ना.
हा बघा.
मी बाहेरला बा 5 टाके वाढून टाक.
हे बघा.
मी आहे.
मामा चिकन बनवते चुलीवर.
वटीवर ना टाकू.
चुलीवरचं गावठी कोंबड्याचं चिकन बघा. तेल टाकलेलं आहे.
काय घालू तो ड्रेस? मी ड्रेसेस घालते, तूच जाताना घालू.
मग चावायचंच
सवाल नाही जमत.
ना चावत आहे.
दिसतो बेटा ना.
मोठे जे आल्या लसूणचे पेस्ट घेऊन आले बघा.
पाट्यावर.
अगं, तो आला टाकला नाही त्याच्यात मी थोडा. मच्छीच देतो तो.
हम्म.
चल बाला जाऊन आली घरातून सोनी. जा चला निघ, उठ, उठ.
थांब ना, थांब.
टाक बाहेर ते.
ते राया मला नांदिवलीतली पंढरी दाखवा.
नांदिवलीमध्ये विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे ना.
तिथे जोडल्यान पाया पडल्या आणि पुढचा प्रवास घेतला.
ए, आवाज कमी.
ए, तुम्ही जा, चला खाली.
आम्हाला नांदिवलीतला रस्ता माहीत नाही, चल दाखवा. कोणता कोणता?
शिवराय गल्ली, टोटल गल्ली.
आणि नगर.
अद्रक लसूणची पेस्ट.
बघा आलेला स्वतः काय. अरे बोला रे, तुमचे काय नाही, फक्त वाट दाखवायला गेले. ह्यांना काय बोलायला? स्टॉप करते ना.
ब्लॉक ब्लॉक.
गरम मसाल्याची पावडर.
हप्तावर सुट्टी म्हणून सांगत कसं सांगून आले.
सुट्टीच होती हप्ताभर. शनिवारपासून सुट्ट्या लागल्या.
शांत.
तुम्ही येता होते का?
ए, आवाज कमी कर दीदी थोडा.
मोठ्याला देवा.
ए, आजी बसले कधी?
हळद.
इंदू माताकडं.
काय माहित नाही, बाहेर गेलो.
नाही, ती बघ वाटेवरती कोण आहे.
थोडस तिखट.
हो का?
2 चमचे तिखट टाकलंय.
ए, कोण बघ, कुठे इकडे?
3 चमचे. पप्पा थांबा ना, मी व्हिडिओ बनवते यार पप्पा.
तो व्हिडिओ जायचं नाही, जातोय नाही तो.
4 चमचे तिखट. नाही.
हा, मग उठ.
हा, तुमचा अंगणा तो अंगणा काय दोन दोन.
कांदा एवढा राहिला का?
मोठ्याने कापून तेवढं टाका.
नाही, का बाजून?
भाग्याचं
थोडा टाका, तू टाका. झाला हा पोलला मसाला. टाका हे.
तो टाकून बाजूला काढलाय.
सगळं टाका. मोठ्या मोठं एवढं घ्या.
टाक सगळं.
पापड, लोणचं.
मसाला टाकू.
हो दे, हो दे. आवड
पप्पा बसलेत चिकन बनवायला आता.
आवड पाहिजे प्रत्येक माणसाला असं.
हा. आणि हे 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 हे
तू निघ निघ, खरंच निघ, जा जा, राहू दे ना, जा.
तू जा, सांगतोय काय यांना राहू दे सगळ्यांना.
कोणाला जायचं असेल जातील ना चला.
तू जाऊन ये जा.
पहिले जा, वहिनी गेली, जा पहिले जा, उठ. 12 वाजता इथे जाऊ, यायचो कधी जायचं आहे ना आपल्याला, राहायचं इथं.
ती रक्ती पण टाकताय पप्पा.
सगळं टाकताय, टाका ते आता सगळं.
हो.
करपला खाली. तुमच्या बाजूला कपडा आहे, ते वर राहिला, दोन दोन राहिले बघा.
पकड दे, पकड कुठे
काही आपल्याला माहित नाही कुठे जायचंय.
हे उचल, हे उचल तिथून सोनी.
जाताना फेक सोने खाली, बांधा खाली फेक तिकडं.
थांब. किचन किंग काय ते चिकन मसाला नाही टाकला?
टाकला.
एव्हरेस्टचा चिकन मसाला टाकला ना.
कधीच पराठ्यावरती.
पाणी ते तापून घे. हे उचल, पाणी दोन बाजूला कर. टोपात पाणी दे.
दादा गेला. ए पोरे, करायचं काम आपलं. काय काय
मम्मीने गरम पाणी करत ठेवलंय चिकन मध्ये टाकण्यासाठी.
सोनी, तुझा व्हिडिओ बघा निघ ना, मी बरोबर टाकते.
बस एकदम टाकू नको अगोदर, मागून टाकता येईल.
दिले चिकन. चिकन फायनली रेडी आहे. गावठी कोंबड्याचं चिकन झणझणीत चिकन झालेलं आहे बघा, मस्त एकदम गावठी कोंबड्याचं.
मला बिलकुल घेऊ नका आधी.
आता आम्ही जेवणार मस्त. ते गरम पाणी टाकून हे चिकन बनवलंय.
कुणा कुणाचा?
त्यांचा आणि बाबांचा फक्त पुढं करा पहिलं.
चिकन वाढत आहेत वहिनी मस्त.
3 वाजायला म्हणायचं तर आपण 2 वाजायला म्हणतो.
ये हा त्यांना दे.
ए तू उचला लागलो.
लांब कसं करा सर.
ते प्लास्टिक तिकडे टाका, इकडे टाका, इकडे इकडे टाक बाबू.
बाबांना पण
कसं वाटतंय दादा चिकन?
अरे मी बोटात टाकतो, त्याच्यावरून समज कसं वाटतं.
तोड तरी तुकडा.
कोपऱ्यात बसतो.
अरे हो, काय म्हणत तुला आता आता आठवण झाली. तो मोबाईल चार्जिंगला ठेवतो तोपर्यंत
हा तुकडा तोड.
बाळाताई हे घ्या.
आपला ह्याला म्हणजे
मस्त लागला,
ताई
हे बघा.
झणझणीत
ताट घ्या.
हा
गावठी कोंबड्याचा झणझणीत
मस्त चिकन.
ए जेवलीस तू?
चिकन.
हा
हिना आणि मीना नाही ना
मम्मी अंडा घे ना खाली.
ए माई, त्याला पण
या.
बाळा काय खाते तंगडी?
नाही नाही, काढून ठेव पहिले.
कसं वाटतंय तंगडी? खाऊन सांग मला पटकन.
हा, वाटतं.
हा खा. हा तुकडा तोडून बघते.
बारका टोप असेल तर बारका टोप घे ना.
हे कोणाला इकडे बसलं?
कसं वाटतंय?
मला इकडे झालं.
कशी टेस्ट आहे?
मोठे आई, तू वाडगा देऊ त्या ड्रायव्हरला काढून ठेवते.
मस्त.
झाकून ठेव.
बघूया कसं झालंय चिकन.
नाही, डब्यात काढून तुम्हाला तिकडे पुढे देते.